कामगारांना साप्ताहिक सुट्टी मिळावी यासाठी भारतातील कामगार चळवळीतील नेत्यांना अनेक वर्ष संघर्ष करावा लागला होता. ही चळवळ कोणी केली आणि साप्ताहिक सुट्टी कुणामुळे मिळाली, चला पाहूया. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशाच्या कामगार चळवळीचा श्रीगणेशा मुंबईत झाला आणि ही चळवळ सुरू करणारे थोर पुरुष होते narayan meghaji lokhande. तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी साली देशातील पहिली कामगार संघटना मुंबई येथे बॉम्बे मिल्स हँड असोसिएशन या नावाने स्थापन करण्यात आली. याचे अध्यक्ष होते kamgar nete narayan lokhande. पूर्वी कामगारांना आठवड्याचे सातही दिवस काम करावे लागत होते. ही बाब मात्र त्यांना नेहमीच खटकत होती. पुढे त्यांनी कामगारांना साप्ताहिक सुट्टी मिळावी यासाठी मोठा संघर्ष आणि लढा दिला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे या लढ्याला मात्र मोठे यश मिळाले आणि दहा जून अठराशे नव्वद रोजी ब्रिटिशांनी रविवार हा साप्ताहिक सुट्टीचा दिवस म्हणून घोषित केला. narayan meghaji lokhande यांनी कामगारांसाठी अनेक लढाया लढल्या. कामगारांच्या हक्कासाठी त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे आज आपण रविवारची सुट्टी उपभोगू शकतो. भारत सरकारने दोन हजार पाच साली त्यांच्या नावाने पोस्टाचे तिकीटही प्रकाशित केले. त्यामुळे आपण रविवारच्या सुट्टीचा आनंद घेताना या थोर पुरुषाचे स्मरण नक्कीच करावे. धन्यवाद.